ट्रिपला गेलो होतो आम्ही एक दिवसाच्या. आणि तिकडे नाही का आपण गंमत म्हणून शेतात जातो, तर तिथल्या काकींनी मस्त शेतातल्या ताज्या ताज्या मिरच्या आणि टोमॅटो आणून दिले. तर आमच्यातली एक जण बोललीच, अहो काकी केवढं ऊन आहे, जरा सनस्क्रीन वगैरे लावत जा. तशा काकी म्हणाल्या, अगं बाई ही भाजी विकता विकता नाकी नऊ, कसला भाव मिळतोय आणि दिवसभर आमचा जातोय शेतात, कसला क्रीम नि भीम. <laughs> आता ह्याच्यातनं निदान आपण थोडा तरी बोध घेतला पाहिजे. आपण शहरातली माणसं, आला सण, करा शॉपिंग, करा नाहक खर्च, हे आता आपण कुठेतरी थांबवायला पाहिजे. आपल्या निसर्गाचं संतुलन राखण्यासाठी निदान आपण थोडा खारीचा वाटा उचलूया. आपल्याकडे जे काही आहे तेच आधी वापरूया आणि जे खरोखर 4-5 वर्ष वापरलंच नाहीये ते आता ज्यांना गरज आहे त्यांना देऊन टाका.